नमस्कार शेतकरी बांधवांनो, तुम्ही जी सरकी बघताय तिला रस शोषणाऱ्या किडी एवढं परेशान केलं होतं की पाहता सोय नाही. मावा, तुडतुडे, थ्रिप्स अशी सरकी पूर्ण कोलमडून गेली होती. पण मी पोलीस या नावानं शेतीत वापरलं जाणारं फिप्रोनिल 40% आणि इमिडाक्लोप्रिड 40% WG हे एक कीटकनाशक आहे, कीडनाशक आहे. ते औषध मी मारलं आणि एवढा भारी रिझल्ट या औषधाचा आमच्या कपाशीवर आलेला आहे. तुम्ही बघू शकता की किती चांगली सरकी ही आमची आलेली आहे. ही काही कोणत्याही कंपनीची ॲड नाही की काही नाही, हे मला स्वतः आलेला अनुभव आहे. त्यामुळं मी तुम्हाला सांगतो की हेच औषध तुम्ही मारा. मावा, तुडतुडे, पांढरी माशी आणि हुमणीसारख्या किडीवर एकदम प्रभावी हे एक औषध आहे. पिकांची वाढ पण तुम्ही बघा किती मस्त होऊ लागली. नवीन नवीन पातेसुद्धा त्याला फुटलेले आहेत. आता दुहेरी हे एक कीटकनाशक आहे. फिप्रोनिल आणि इमिडाक्लोप्रिड हे दोन एक मस्त घटक आहे त्याच्यामध्ये. त्याच्यामुळं हे तुम्ही जर तुमच्या कापसावर जर मारलं की लगेच तुमचं कापूस असा वाढायला लागेल. हे आमचा स्वतःचा अनुभव तुमच्यासोबत शेअर करीत आहे. आता तुमची इच्छा आहे मारा की नका मारू, पण मला जो अनुभव आलेला आहे त्याच्यावरून तुम्ही बघू शकता की कशी सरकी आता ही चांगल्या अवस्थेमध्ये आलेली आहे. बघा, शेवटी तुमची इच्छा.